मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करून त्यांच्या चरित्र कथा भागाला सुरुवात करूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः अभ्यासतो आहोत. यावर्षी जानेवारी महिन्याच्या पहिल्या तारखेपासून दररोज दुपारी अकरा वाजता श्री महाराजांच्या चरित्राचा क्रमशः भाग आम्ही प्रसारित करीत आलो. आज या चरित्र सेवेची शतकपूर्ती. आजचा आपला शंभरावा भाग श्री महाराजांच्या चरणी वाहूयात. श्री ब्रह्मचैतन्य महाराज दुसऱ्यांदा काशी यात्रेला गेलेले होते. त्यावेळचे सगळे प्रसंग सध्या आपण अभ्यासतो आहोत. काशीला बरेच दिवस श्री महाराज राहिले आणि त्यानंतर महाराजांना अयोध्येला जायचं होतं. महाराज अयोध्येला गेले. अयोध्येत मुक्काम असताना एका दिवशी दुपारी साडेचार वाजता श्री महाराजांनी आपल्या जवळच्या मंडळींना सहज विनोदाने म्हटलं की काही वर्षापूर्वी मी असाच काशी यात्रेला आलो होतो आणि त्यावेळेला मी अयोध्येत आलो आणि माझी आई गीताबाई इथे या अयोध्येमध्ये रामाच्या चरणी विसावली, कैलासवासी झाली. तिच्या सोबतीला तुमच्यापैकी कुणी इथं राहायला तयार आहे का? त्यावेळेला सर्वांचा समज असा झाला की त्यांच्यापैकी कोणीतरी अयोध्येत राहावं अशी श्री महाराजांची इच्छा आहे. दहिवडीची एक गरीब कुलीन विधवा अशी जानकीबाई त्यावेळेला लगेच म्हणाली, महाराज मी इथं राहते. श्री महाराज म्हणाले, बर, राम तुमची इच्छा पूर्ण करील. संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमाराला या जानकीबाईला दोन मोठे जुलाब झाले. तिची जीभ आत ओढल्या जाऊ लागली. सात वाजता तिनं देह ठेवला आणि आपल्या आईचा अंत्यसंस्कार जितक्या प्रेमानं श्री महाराजांनी केला होता तितक्याच प्रेमानं त्यांनी जानकीबाईला अग्नी दिला.
तिचं सर्व कर्मांतर आटोपून मंडळी परत आल्यावर ते श्री महाराज त्यांना म्हणाले, बघा, संकल्प ही फार मोठी शक्ती आहे. इच्छा जर खरोखर अतिप्रबल झाली तर ती वस्तूला आपल्याकडे खेचून घेतल्याशिवाय राहणार नाही. पण प्रापंचिक वस्तू आपण कितीही मिळवल्या तरी त्या स्वभावतःच अपूर्ण असतात. त्यांच्या प्राप्तीपासून काही पूर्ण समाधान होत नाही. याच्या उलट पारमार्थिक वस्तू किंवा भगवंताच्या प्राप्तीसाठीची प्रबळ इच्छा संकल्प रूपाने जर आपण धारण केली तर भगवान तो संकल्प निश्चित पूर्णतेला नेतो. भगवान स्वतः पूर्ण आहे, पूर्ण परब्रह्म आहे. आपल्या वासनांची तृप्ती भगवान स्वतः भगवंत रूपानच करू शकतो. बाकीच्या सगळ्या वासना या अतृप्त राहतात, कारण बाकीच्या सगळ्या वस्तू या भगवंतासारख्या परिपूर्ण नाहीत. ज्या वेळेला आपण भगवंताची इच्छा धरू त्याच वेळेला आपल्या बाकीच्या सगळ्या वासना क्षीण बनतील आणि नंतर त्या आपोआप नाहीशा होतील. म्हणून साधकानं नेहमी मला भगवंत हवा किंवा आपली पारमार्थिक वासना प्रबळ करावी. भगवंताचं नाम घेणं म्हणजेच तू मला हवा आहेस असं म्हणणं होय. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्याला भगवंताचं नाम दिलं. आपण ते नाम जर सातत्याने घेतलं आणि भगवंत आपल्याला भेटावा असा पारमार्थिक संकल्प केला तर भगवान निश्चित पूर्ण करून घेतो. आता आपल्या या चरित्रमालेचंच बघा ना, सहज गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण ही चरित्रमाला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून सुरू केली. बघता बघता या मालेचे आज शंभर भाग पूर्ण झाले. ही एक पारमार्थिक इच्छा होती, आपल्या सद्गुरूंच्या सेवेची इच्छा आणि आपल्या सद्गुरूंचं चरित्र जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं अशी आपण त्यांच्या पायाजवळ केलेली इच्छा महाराजांनी अगदी सहज पूर्ण करून घेतली. महाराजांच्या चरित्रात पुढे महाराज अयोध्येत काही काळ रमले आणि श्री महाराज त्याच्यानंतर नैमिषारण्यामध्ये जाऊन आले. त्याच्यानंतर आपल्या बरोबरच्या सगळ्या मंडळींना घेऊन महाराज इंदूर, हरदा इत्यादी ठिकाणी गेले. ज्यावेळेला महाराज इंदूरला आले त्यावेळेला महाराजांची भक्तमंडळी, महाराजांची परिचित मंडळी सगळी महाराजांच्या दर्शनाला येऊन गेली. इंदोरच्या राजवाड्यातल्या ओळखीच्या मंडळीपैकी शिवाजीरावांची आई जिवंत होती आणि तिनं महाराजांना बोलावणं पाठवलं. वस्तुतः महाराजांचे जे भक्त होते ते महाराजांच्या दर्शनाला येत, परंतु राजघराण्यातल्या व्यक्तीला आपण राजघराण्यातले आहोत एवढा अभिमान पुरेसा होता. त्यांनी श्री महाराजांना बोलावणं पाठवलं. तीन चार बोलावणी आल्यानंतर मग महाराज राजवाड्यात गेले.
एक दिवस राहिल्यानंतर त्या राजवाड्यातून बाहेर पडण्यासाठी निमित्त शोधायला लागले, पण निमित्त काही सापडत नव्हतं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला भाऊसाहेब केतकर वगैरे बरीच मंडळी दर्शनासाठी राजवाड्यावरती गेली. त्यावेळेला दारावरचं शिपाई कोणाला आत जाऊ देना म्हणून सगळी मंडळी हिरमुसली होऊन बराच वेळ तात्कळत बाहेर उभी होती. इकडं वाड्यात श्री ब्रह्मचैतन्य महाराज दुपारपासून जाण्याची घाई करत होते, पण महाराजांच्या म्हणण्याकडं कोणी काही लक्ष दिलं नाही. संध्याकाळी त्यांनी पाणी प्यायला मागितलं. लगेच राणी साहेबांनी एका हुजऱ्याला आज्ञा केली, त्यानं महाराजांसाठी पाणी आणलं. बास, महाराजांना तेवढं निमित्त पुरलं. या कारणाचं निमित्त करून महाराजांनी रागावल्याचा आविर्भाव केला आणि म्हणाले, तुम्ही स्वतःला कोण समजता? मला इथं कैद करून ठेवलंय, मला तुमचं पाणी सुद्धा नको, असं म्हणत महाराज स्वतः उठले आणि तसेच देवडीवर आले. महाराज आल्याचं पाहून त्यांच्या सर्व भक्तमंडळींना आनंद झाला. राणी साहेबांनी कफनी टोपी खाली पाठवून क्षमेची याचना केली. महाराजांनी त्यांना तिथूनच आशीर्वाद सांगून पुन्हा केव्हा तरी भेटण्याचं वचन दिलं आणि तात्काळ मुक्कामी जिथे उतरले होते त्या घरी निघून आले. घरी निघून आल्यावर एक जण महाराजांना म्हणाला, महाराज आपण राणी साहेबांवर एवढे का रागावला? अहो आपण त्यांच्या राज्यात आहोत, त्या काय वाटेल ते करतील. त्यावर श्री महाराज बोलले, अहो हे कसले राजे, यांना खरं स्वातंत्र्य आहे का प्रजेबद्दल प्रेम आहे? बुद्धिबळाच्या पटावरचे हे राजे दुसऱ्याने हलवावं तेव्हा हलतात. असल्या राजांपेक्षा आपल्यासारखी सर्वसामान्य पारमार्थिक माणसं पुष्कळ सुखी आणि समाधानी असतात. महाराजांना फुकाचा अभिमान अजिबात आवडत नव्हता. ऐश्वर्य, सत्ता, वैभव या सगळ्या गोष्टी या प्रापंचिक आहेत, या ऐहिक आहेत आणि त्या इथल्या इथे मृत्यूलोकात आपल्याला सगळ्यांना सोडून जाव्या लागणार आहेत. शेवटी आपल्यासोबत जे काही येईल ते आपण केलेली सत्कर्म, आपण केलेली पुण्यकर्म येणार आहेत. म्हणून माणसाने आपल्या वैभवाचा, ऐश्वर्याचा, सत्तेचा, संपत्तीचा कधी अहंकार बाळगू नये हे या प्रसंगातून महाराजांनी राजघराण्यातल्या लोकांना दाखवून दिलं आणि महाराज आपल्या भक्तांसोबत तिथनं बाहेर पडले. पुढे श्री ब्रह्मचैतन्य महाराज हरदा इथं आले. हरद्याला त्यांनी पट्टाभिराम मंदिराची स्थापना केलेली होती आणि हरदा इथलं हे श्रीरामाचं मंदिर फार चांगलं चालत होतं. लोकांसाठी ते एक मोठं विश्रांती स्थान झालं होतं. इंदूरचे महादेव भट रामाचे पुजारी होते आणि ते रामाची पूजा, रामाचं नैवेद्य, नंदादीप, रामनवमीचा उत्सव, आलेल्या प्रत्येकाला अन्नदान या सगळ्या गोष्टी महाराजांनी सांगू सांगितल्या बरहुकूम करत होते.
तिथे आलेल्या प्रत्येकाला अन्नदान व्हावं यासाठी महाराजांनी मंदिराला शेतं लावून दिली होती. थोड्याच काळात हे हरद्याचं पट्टाभिराम मंदिर फार लोकप्रिय झालं. श्री महाराज इंदूरून हरद्याला आले त्यावेळेला महाराजांचा हरद्याला दीड वर्ष मुक्काम झाला आणि हा सगळा काळ फार आनंदात गेला. या प्रांतातले पुष्कळ लोक श्री महाराजांनी अनुग्रहित केले आणि भगवंताच्या नामाला लावले. हरदा या ठिकाणी नची केळकर हे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना भेटले. केळकरांचे वडील आणि बंधू हे अनुग्रहित झाले. त्यावेळेला हरद्याची एक बाई काशी यात्रेला गेली होती. यात्रा आटोपून परत येताना चंद्रग्रहण आलं म्हणून गंगा स्नान करण्याकरता ती प्रयागला उतरली. ग्रहणाची पर्वणी संपून ती बाई वापस यायला हरद्याला निघाली तेव्हा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चेहऱ्याकडे बघून ती बाई म्हणाली, अगं बाई, या बाबांना काल तर मी प्रयागला गंगेच्या वाळवंटात पाहिलं. त्यावेळेला तिथले सगळे लोक म्हणाले, महाराज तर काल इथेच होते. त्यावर ती बाई म्हणाली, नाही नाही, ते काही नाही, मी यांना काल प्रयागमध्ये नक्की पाहिलं. हे ऐकून श्री महाराज बोलले, बघा भाऊसाहेब, मी इथून कुठे गेलो का? पण लोक उगीच काहीतरी उठवितात. आणि असं बोलून श्री महाराज अर्थपूर्ण हसले. त्या बाईंना महाराजांनी प्रयागला दर्शन दिलं. महाराजांच्या मनात असेल तर महाराज आपल्या भक्तांना कुठेही दर्शन देऊ शकतात, हे महाराजांनी या चरित्र कथा प्रसंगातून आपल्याला सांगितलं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या या चरित्रातले असे अनेक प्रसंग इथून पुढे सुद्धा आपल्याला क्रमशः पाहिजेत. आज महाराजांच्या चरित्रातले जे प्रसंग मी तुम्हा सर्वांच्या कानावर ते महाराजांनी दिलेल्या ताकदीनुसार घातले, महाराजांनी दिलेल्या बुद्धीनुसार घातले, ते सगळे प्रसंग तुम्हाला कसे वाटले आणि महाराजांची सुरू केलेली ही चरित्रमाला तुम्हाला कशी वाटली याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कॉमेंट्सच्या स्वरूपामध्ये आमच्यापर्यंत पोहोचवा. तुमच्या प्रतिक्रिया वाचल्या म्हणजे महाराजांचा आशीर्वाद या उपक्रमाला आहे अशी आमच्या सर्वांची भावना आहे. म्हणून आम्ही सर्वजण आपल्या प्रतिक्रियेच्या प्रतीक्षेत असतो. श्री महाराजांचं हे चरित्र आपण सर्वांनी जास्तीत जास्त गुरुबंधूंपर्यंत, गुरुभगिनींपर्यंत शेअर करावं, म्हणजे अनेकांना सहजगत्या घर बसल्या श्री महाराजांच्या चरित्र श्रवणाचा योग येईल. आजचा हा भाग श्री महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा नवीन भाग, नवीन कथा प्रसंग घेऊन महाराजांची सेवा करूयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया, देई मला इतुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. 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 देई मला तुके रघुराया. देई मला तुके रघुराया.